नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पंच्याहत्तर वर्षांच्या आजोबांनी सातारा लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे हे निवडून येत नाहीत तोपर्यंत पायात चपला न घालता प्रचार करण्याचा केला निर्धार. सातारा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे हे प्रचारासाठी गावोगावी जाऊन लोकांच्या भेटी घेत आहेत. दरम्यान सातारा लोकसभा मतदारसंघातील खटाव तालुक्यात असणाऱ्या विसापूर येथील भगवान शंकर साळुंके हे आजोबा आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारात घरोघरी जाऊन त्यांचा प्रचार करताना पाहायला मिळत आहे. मात्र जोपर्यंत आमदार शशिकांत शिंदे निवडून येत नाही तोपर्यंत आपण पायात चपला घालणार नाही असा निर्धार केल्यामुळे सध्या या भागात त्यांचा चर्चेचा विषय बनला आहे. सातारा जिल्ह्यात तापमानाचा पारा चाळीशीपर्यंत पोहोचला असला तरी हे आजोबा आमदार शशिकांत शिंदे यांचा प्रचार पायात चपला न घालता करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
भगवान शंकर साळुंके माताडी कामगार गेल्या पंचेचाळीस वर्षापासून आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा आणि माझा हा बरेच दिवसापासून परिचय आहे आणि त्यांचे वडील आणि आमचे वडील माताडी कामगार असल्यामुळं आमची एवढीच इच्छा राहील, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत आमची आणि शशिकांत शिंदेंची ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. ही एक आपला ग्वाही देऊन माझं मी दोन शब्द कुटुंबाच्या.
म- मला एक सांगा, तुम्ही एक प्रण केलेला आहे की तुम्ही आता लोकसभेला उभे राहिलेले आहेत शशिकांत शिंदे, तर तर मला एक सांगा की तुम्ही
हा. हो.
विश्वास आहे, आमचा विश्वास आहे.
ती अ, अनवाणी आता सध्या प्रचारात सक्रिय आहे, कसं काय सांगाल यात?
हा, साहेबांचा जोपर्यंत विजय झाल्यानंतरच चप्पल घालीन ही असं एक माझं स्वतःचं पण आहे.
हं.
आणि आमदार शशिकांत शिंद्यासाठी कोरेगाव तालुक्यात आणि खटाव तालुक्यात प्रत्येक गावगावांना जाऊन मी हा असा प्रचार करीन आणि जेवढं जेवढं माझं पाहुणे रवळे आहेत, जेवढं माझं माताडी कामगार आहे, माताडी कामगारांच्या साठी मी इथून मुंबईला सुद्धा मी जाणार आहे आणि त्याच्या अगोदर येऊन माताडी कामगार जेवढं होता होईल एवढा प्रयत्न करून मी साहेबांना भरघोस मतेनं निवडून द्यायचा प्रयत्न करीन. एक माझ्या माताडी कामगारांचा नेता म्हणून ह्यांनी चाळीस वर्ष आमचे विसापूरचे संपूर्ण घरोघर माताडी कामगार ह्या कुटुंबाचे वाली म्हणून यांनी काम केलं, याच्याबदली आमच्या वतीने त्यांना धन्यवाद कोट्यानुकोटी.